नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, सरळ सेवेच्या आपल्या सिरीजमधील इतिहास शालेय आठवी ते बारावी या सिरीजमधील आपलं आजचं पंचवीसावं लेक्चर आहे. ठीक आहे, तर आजचं लेक्चर स्टार्ट करण्यापूर्वी जे मला काही बोलायचं आहे, तर ज्यांनी ज्यांनी माझ्या तब्येतीविषयी एवढी विचारपूस केली, काळजी केली, त्या सगळ्यांना मला thank you म्हणायचं आहे. प्रज्वल सर, नंतर तेजस सर आणि त्यांच्यासारखे इतर जे कोणी सर आहेत किंवा मॅडम आहेत, जे कोणते विद्यार्थी आहेत माझे, की ज्यांना व्यक्त व्हायचं असतं पण मनातल्या मनात त्यांच्या भावना माझ्याप्रती खूप चांगल्या आहेत, जे बोलून नाही दाखवत पण त्यांच्या मनात आहे. प्रज्वल सर बोलून दाखवतात, तेजस सर पण मला म्हटले टेक केअर म्हणून. तर तुमच्या सगळ्यांच्या भावनांप्रती तुम्ही जे काही माझी काळजी घेतली, जे काही माझ्यासाठी ब्लेसिंग्स करतात, माझ्यावर एवढं प्रेम करतात, त्याच्यासाठी तुम्हाला मनापासून thank you म्हणायचं होतं मला. कारण मी तुम्हाला परवाच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत होते की आज मला बरं नाही आहे. तीन व्हिडिओ मी रेटले ॲक्च्युली, म्हणजे मला परवापासून बरं नव्हतं, खरंच बरं नव्हतं. आणि जेव्हा आपण व्हिडिओ बनवतो ना, तो परिणाम आपल्या लेक्चरमध्ये पण दिसतो, जो मला दाखवायचा नसतो, पण तो परिणाम दाखवू न देण्यासाठी मी कालां कालांतराने व्हिडिओ बनवत होती, नाही तर तो आवाजातही दिसतो. तर मी परवाचे व्हिडिओ कसे बसे रेटले आणि आणि परवापासून मला त्रास होत होता. आणि काल मग मी शेवटी म्हटलं आता आज तर आपल्याला शक्य होत नाही आहे. आणि मला हे माहिती असतं की विद्यार्थी, काही काही विद्यार्थी सिन्सिअरली वाट बघणारे असतात लेक्चर्सची, हे मला माहिती असतं. तर त्यामुळे मला माझ्या साईडने तुम्हाला कोणत्याही गोष्टीला वाट बघायला लावणं समोरच्याला हे मला आवडत नाही. त्यामुळे मग, आणि कारण पण खरंच द्यायचं होतं की माझी तब्येत थोडी बरी नाही, त्यामुळे आजचे व्हिडिओ आले तर येतील, एक तर रात्री येईल, नाही तर डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळी येईल. तर हेही तितकंच खरं होतं, नाही तर मला कारण द्यायचं पण नव्हतं, पण जे खरं कारण होतं ते मी दिलं. बरं, नंतर दिवसभर मग मी पुन्हा मेडिसिन घेतले, मला थोडंसं बरं वाटलं. म्हणजे ॲक्च्युली माझ्याकडून काही दिवसभर कामं पण नव्हते झालं काल, पण मग झालं मग कालचा मग तो शे तू पुन्हा थोडं बरं वाटलं, म्हटलं काही ना काही आपण एक व्हिडिओ तरी आणू. मग मी तो कालचा एक व्हिडिओ आणला आणि आणि तो व्हिडिओ आणल्यानंतर मला पुन्हा त्रास व्हायला लागला. काल रात्री माझं एक असतं, मला आहे ना वेळ वाया जात असेल ना, म्हणजे फक्तच पडून राहायचं आणि वाचत पण नाही आहे, काही करत पण नाही आहे, घरातली कामं पण करत नाही आहे, नुसतंच पडून राहिलेलं आहे, आणि तो जो वेळ जात असतो ना, जो दिसतो डोळ्याला, त्याच्याने मला अजून जास्त त्रास होतो. हे जे काल होत होतं, म्हणजे माझ्याकडून काही होत तर नव्हतं, पण आठ वाजले, नऊ वाजले आणि मी फक्त पडून होते, मला सुधरतच नव्हतं. मला काल मला ताप आल्यासारखं पण झालं होतं, माझा घसा खवखवत होत्या, मला ॲबडोमिनल पेन होत होतं, नंतर मला नॉशिया म्हणजे मळमळीसारखं पण होत होतं. अशा खूप साऱ्या गोष्टी मला काल एकत्रच होत होत्या. मला तापलं होतं माझं डोकं.
हे आठ वाजले, नऊ वाजले, दहा वाजले, अकरा वाजले, बस मी फक्त अस्वस्थ. आणि हातात पुस्तक घ्यायला तर त्राण पाहिजे ना, ते त्राणही नव्हते माझ्या हातात. म्हणजे एवढा सगळा त्रास मला खरंच काल होत होता. आणि त्यात जेव्हा कोणी विचारपूस करतं, त्यात प्रज्वल सरांचा मेसेज अतिशय सुंदर होता. असं जेव्हा कोणी विचारपूस करतं, काहीतरी विचारतं, तेव्हा नक्कीच समोरचा जो कोणी आजारी असतो त्याला चांगलंच वाटतं. तर thank you Prajwal sir, तुम्ही एवढी काळजी केली. आणि त्याच्यानंतर मला हे सांगायचं होतं की मग रात्री शेवटी अकरा वाजले, मला खूपच अस्वस्थ व्हायला लागलं. मग शेवटी मी मी रात्री अकरा वाजता आईला फोन केला माझ्या मम्मीला. म्हटलं मम्मी मला खूप त्रास होतो आहे, मला हे होतं आहे ते होतं आहे, मला झोपही लागत नाही आहे, मला खूप त्रास होतो आहे. आता <laughs> डॉक्टर तर मी आहे, पण मग तरी आपण शेवटी डॉक्टर जरी असलो तरी आईलाच सांगणार ना. मग आई मला जे बोलायचं ते बोलली. मग आई आईशी बोलल्यानंतर मग मी निवांत झोपी गेले. तर तर मी आईशी बोलल्यानंतर रात्री अकरा वाजता पुन्हा मेडिसिन घेतले. मग पुन्हा मला खूप छान झोप लागली. मी सकाळी उशिरा उठले. उठल्यानंतर मला फ्रेश वाटलं पुन्हा. मी मग काय जे रुटीन कामं असतात घरावरणं वगैरे ते घेतलं. तेव्हा मला फ्रेश वाटलं. तेव्हा आईचा फोन पण आला, आता कसं वाटतंय? म्हटलं आता छान वाटतंय. मग तेवढे जोपर्यंत छान वाटत होतं तोपर्यंत मी तो पद्म पुरस्कार पटकन व्हिडिओ बनवला, कारण मला माहिती होतं आता मला थोड्या वेळाने पुन्हा बरं वाटणार नाही आहे. मग त्याच्यानंतर मला पुन्हा बरं वाटत नव्हतं, पण मला प्रवास करणं भाग होतं, त्यामुळे मला प्रवास तर करावाच लागणार होता. मग पुन्हा प्रवासाला निघण्याआधी पुन्हा मेडिसिन घेतले. मी पूर्ण प्रवास केला, मी घरी आले, माझं जेवण वगैरे आत्ता झालेलं आहे. त्याच्यानंतर आता मी पुन्हा मेडिसिन घेतले, आता मला थोडंसं बरं वाटतं आहे, म्हणून मी आता पुन्हा म्हटलं आपण एक लेक्चर घेऊन येऊ. तर एवढं सगळं बोलावं लागलं मला, कारण तुम्ही जे काही माझ्यावर विश्वास टाकतात, तुम्ही जे काही माझ्यावर प्रेम करतात, माझा रिस्पेक्ट करतात आणि ज्या काही तुमच्या मला कमेंट्स असतात, हे त्यामुळे या काही गोष्टी मी बोलते आणि छान वाटतं जेव्हा तुम्ही सगळे माझी ह्या पद्धतीने रिस्पेक्ट पण देतात आणि माझी काळजी पण करतात. तर तुमचे ह्या भरभरून प्रेमासाठी मै मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देते. ठीक आहे, तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. चला, आजचा पहिला प्रश्न आहे, पुष्यमित्राने डॅश डॅश येथे दुसरी राजधानी स्थापन केली, तर कुठे? विदिशा या ठिकाणी. पुन्हा सांगते, आपण प्लेन वाचणार आहोत कारण आपण गोष्टी रूपात आपण हे बघणार आहोत. ठीक आहे, पुष्यमित्राने विदिशा येथे दुसरी राजधानी स्थापन केली, तर विदिशा या ठिकाणी. डॅश डॅश याने डिमिट्रियस या ग्रीक राजाचे आक्रमण शौर्याने परतवून लावले, तर कोणी? पुष्यमित्र शुंग. पुष्यमित्र शुंग याने डिमिट्रियस या ग्रीक राजाचे आक्रमण शौर्याने परतवून लावले.
ठीक आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये ना प्रत्येक प्रश्न तुम्ही बघाल ना, प्रत्येक प्रश्नामध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या नीट लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. फॉर एक्झाम्पल आता इथे ठीक आहे, तुम्ही लक्षात ठेवाल पुष्यमित्र शुंग, हां, याने कोणाचं आक्रमण परतवून लावलं तर डिमिट्रियसचं. पण तुम्हाला हे पण माहिती पाहिजे की तो ग्रीक राजा होता. मग ग्रीक राजा होता, मग ग्रीक राजा होता तर त्याचं नाव काय? डिमिट्रियस. अशा अनुषंगाने तुम्हाला त्या प्रश्नांकडे बघायचं आहे. ठीक आहे. बघा, पुष्यमित्र शुंग याने डॅश डॅश वेळा अश्वमेध यज्ञ केला तर दोन वेळा. काही ग्रीकांनीही डॅश डॅश संप्रदाय स्वीकारला होता तर कोणता? वैष्णव. बेसनगर इन ब्रॅकेट विदिशा येथे हेलिओडोरस याने उभारलेला डॅश डॅश आहे तर गरुड ध्वज आहे. बेसनगर विदिशा येथे हां हेलिओडोरस याने उभारलेला काय आहे? गरुड ध्वज आहे. डॅश डॅश या ग्रंथाची निर्मिती शुंग काळात झाली तर मनुस्मृती या ग्रंथाची निर्मिती शुंग काळ शुंग काळात झाली. मी आधी शृंग वगैरे म्हटले असेल तर माफ करा, शुंग म्हणायचं आहे मला. मनुस्मृती या ग्रंथाची निर्मिती शुंग काळात झाली. ठीक आहे. महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन राज्यसत्ता म्हणून डॅश डॅश उल्लेख केला जातो तर सातवाहनांचा. ठीक आहे, प्राचीन सत्ता म्हणून सातवाहनांचा उल्लेख केला जातो महाराष्ट्रातील सर्वात प्राचीन राज्यसत्ता म्हणून. महाराष्ट्रातील डॅश डॅश हे नगर सातवाहनांची राजधानी होते तर कोणतं? पैठण. डॅश डॅश हा सातवाहनांचा पहिला राजा होता तो कोणता? सिमुक. गौतमीपुत्र सातकर्णी याने शकराजा डॅश डॅशवर विजय मिळवला तर नहपान. ठीक आहे, गौतमीपुत्र सातकर्णी याने कोणता शकराजा तर नहपान या राजावर विजय मिळवला. नहपान हा कोणता राजा होता तर शकराजा होता. असे सगळ्या अँगलने लक्षात ठेवत चला. ठीक आहे, म्हणजे ही सवयच लावून घ्या. डॅश डॅश सतत चालत डॅश डॅश सतत चाललेल्या संघर्षामुळे सातवाहन दुर्बल होत गेले तर शकांबरोबर सतत चाललेल्या संघर्षामुळे सातवाहन दुर्बल होत गेले. गाथा सप्तशती हा डॅश डॅश भाषेत लिहि रचलेला पहिला ग्रंथ आहे तर महाराष्ट्री प्राकृत भाषेत रचलेला पहिला ग्रंथ आहे गाथा सप्तशती. नाणेघाटातील शिलालेख हे डॅश डॅश लिपीत कोरलेले आहेत तर ब्राह्मी लिपीत. नाणेघाटातील शिलालेख हे ब्राह्मी लिपीत कोरलेले आहे. ठीक आहे. राजा पुलमावीराच पुलमावीच्या राजा पुलवामी पुलुमावीच्या एका मुद्रेवर डॅश डॅशचे चित्र आहे तर जहाजाचे चित्र आहे. ठीक आहे. डॅश डॅश या प्रदेशातील तगर आणि प्रतिष्ठान ही महत्त्वाची व्यापारी ठिकाणे आहेत तर दक्षिणापथ या प्रदेशातील तगर आणि प्रतिष्ठान ही महत्त्वाची व्यापारी ठिकाणे आहेत. सातवाहन काळात डॅश डॅश हे उपजीविकेचे प्रमुख साधन होते तर शेती. इंडो ग्रीकांचा इतिहास प्रामुख्याने त्यांच्या डॅश डॅश समजतो तर नाण्यांवरून समजतो. ठीक आहे, नाण्यांचं महत्त्व फार आहे.
तर नाण्यांवर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू, मग कोणत्या काळात कोणती नाणी होती, त्याच्यातून काय समजते, ह्या सगळ्या गोष्टी बघू आपण. इंडो ग्रीकांचा इतिहास हा प्रामुख्याने त्यांच्या नाण्यांवरून समजतो. गुप्त वंशाचा संस्थापक डॅश डॅश हा होता तर श्रीगुप्त. शकांचा पराभव करून गादीवर आल्यानंतर विक्रमादित्य हे बिरुद डॅश डॅश याने धारण केले तर चंद्रगुप्त दुसरा. हां बघा पुन्हा सांगते, शकांचा पराभव करून गादीवर आल्यानंतर विक्रमादित्य हे बिरुद डॅश डॅश याने धारण केले तर कोणी? दुसरा चंद्रगुप्त. पुढे बघा, डॅश डॅश साम्राज्याचा डॅश डॅश साम्राज्याच्या विघटनानंतर भारतावर ग्रीक, शक आणि कुशाण या परकीयांची आक्रमणे सुरू झाली. तर मौर्य साम्राज्याच्या विघटनानंतर भारतावर ग्रीक, शक आणि कुशाण या परकीय परकीयांची आक्रमणे सुरू झाली. आता मी हे इथे कसं रिप्रेझेंट केलं आहे, इथे मौर्यांचा बघा एक मिनिट, मौर्य साम्राज्याच्या विघटनानंतर म्हणतायत ना ते, तर मौर्यांचा एम काढला आहे आणि ह्या ज्या म्हणजे हे जे तीन पॉईंट आहे ना एमचे, हा एक पॉईंट, इथला एक पॉईंट आणि ह्या पॉईंटवरून मग कोणती तीन घराणी किंवा कोणते तीन परकीय आक्रमणं हे लक्षात ठेवण्यासाठी मी इथे ह्या पद्धतीने रिप्रेझेंट केलं आहे. बघा, मौर्य साम्राज्याच्या विघटनानंतर भारतावर ग्रीक, शक आणि कुशाण या परकीयांची आक्रमणं सुरू झाली. डॅश डॅश याच्या मृत्यूनंतर त्याने नेमलेल्या सत्रपांनी आपापली स्वतंत्र राज्य प्रस्थापित केली. तर सिकंदर याच्या मृत्यूनंतर. हां, पुढे बघा, आता हा प्रश्न जरा खालीवर झालेला आहे, मी तुम्हाला नीट वाचून दाखवते, लक्ष द्या. ग्रीक राज्यांच्या उतरत्या काळात मध्य आशियातील भटक्या टोळ्यांनी डॅश डॅशवर आक्रमणे केली तर बॅक्ट्रियावर आक्रमणं केली. ग्रीक राज्याच्या उतरत्या काळात मध्य आशियातील भटक्या टोळ्यांनी बॅक्ट्रियावर आक्रमणं केली. पुढे बघा, सातवाहन राजा हल याने डॅश डॅश हा ग्रंथ संपादित केला तर गाथा सप्तशती. पुढे बघा, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाच्या उत्तरार्धात पहलव इन ब्रॅकेट पार्थियन आणि डॅश डॅश टोळ्यांनी उत्तर भारतावर हल्ले केले. तर बघा शक, इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकाच्या उत्तरार्धात पहलव आणि शक, शक म्हणजे स्किथियन टोळ्यांनी उत्तर भारतावर हल्ले केले. पुढे बघा, मध्य आशियातील शकांना डॅश डॅश या चीनी टोळ्यांनी स्थलांतर करण्यास भाग पाडले. तर यू एच ई, मध्य आशियातील शकांना यू एच ई या चीनी टोळ्यांनी स्थलांतर करण्यास भाग पाडले. सेल्युकस निकेटर हा बॅक्ट्रियाचा डॅश डॅश होता राजा होता तर इंडोग्रीक राजा होता. सेल्युकस निकेटर हा बॅक्ट्रियाचा इंडोग्रीक राजा होता. पुढे बघा, डॅश डॅशचा राजा डिमिट्रस याने इसवी सन पूर्व एकशे ऐंशीमध्ये भारतावर आक्रमण केले. तर बॅक्ट्रियाचा राजा डिमिट्रस याने इसवी सन पूर्व एकशे ऐंशीमध्ये भारतावर आक्रमण केले. डिमिट्रस आणि युक्रेडायटिस यांनी स्थापन केलेल्या दोन्ही शाखांचे मिळून डॅश डॅश इंडोग्रीक राज्य होऊन गेले. तर चाळीस इंडोग्रीक राज्य होऊन गेले. शक हे डॅश डॅश भारतात आले. तर शक हे मध्य आशियातून भारतात आले. गोंडोफर्नेस या पहलव राजाने डॅश डॅश राजांचा पराभव करून भारतात आपली सत्ता निर्माण केली. तर शक राजांचा पराभव करून भारतात आपली सत्ता निर्माण केली. कोणी? तो गोंडोफर्नेस या पहलव राजाने. पुढे बघा, शक राजा रुद्रदामन या याचा जुनागड येथील शिलालेख डॅश डॅश भाषेत आहे. तर संस्कृत भाषेत आहे. पुढे बघा, डॅश डॅश हा प्राणी शकांच्या संस्कृतीचा महत्त्वाचा भाग होता. तर घोडा हा प्राणी शकांच्या संस्कृतीचा महत्त्वाचा भाग होता. श्रीगुप्तचा मुलगा डॅश डॅश याने महाराज हे बिरुद लावलेले दिसते. तर श्रीगुप्तचा मुलगा घटोत्कच याने महाराज हे बिरुद लावलेले दिसते. आता जिथे जिथे हा असे प्रश्न येत आहेत ना की बिरुद लावलेले दिसते, तिथे मी ही ही टिक केलेली आहे. बघा, आपण आत्ताच प्रश्न बघितला, शकांचा पराभव करून गादीवर आल्यानंतर विक्रमादित्य हे बिरुद कोणी धारण केलं होतं? चंद्रगुप्त दुसरा. आणि घटोत्कच जो श्रीगुप्ताचा मुलगा होता त्याने महाराज हे बिरुद धारण केले. ठीक आहे, पुढे बघा, गुप्त गुप्त राज्य राज्याचे साम्राज्यात रूपांतर करण्याचे श्रेय डॅश डॅश याच्याकडे जाते. तर पहिला चंद्रगुप्त याच्याकडे. गुप्त घराण्यातील सर्वात प्रतिभावंत, पराक्रमी आणि कल्याणकारी राजा म्हणजे डॅश डॅश हा होय. तर कोण? समुद्रगुप्त. डॅश डॅश याने आपल्या नाण्यांवर सर्व राज्योच्छेत्ता अशी पदवी कोरली. कोण? तर समुद्रगुप्त याने. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा. शक, कुशाण आणि श्रीलंकेतील राजे या राजांनी डॅश डॅश अधिसत्ता स्वीकारली. तर समुद्रगुप्ताची अधिसत्ता स्वीकारली. कोणी? शक, कुशाण आणि श्रीलंकेतील राजे या सर्वांनी समुद्रगुप्ताची अधिसत्ता स्वीकारली. डॅश डॅश याच्या काळात मध्य आशियातील हुनांनी भारतावर आक्रमण केले. तर कुमारगुप्त याच्या काळात मध्य आशियातील हुनांनी भारतावर आक्रमण केले. डॅश डॅश हा वर्धन राजघराण्याचा मूळ पुरुष होता. तो कोण? पुष्यभूती. पुष्यभूती हा वर्धन राजघराण्याचा मूळ पुरुष होता. पुढे बघा, परमभट्टारक महाराजाधिराज हे सार्वभौमत्वाचे बिरुद डॅश डॅश याने धारण केले. तर प्रभाकर वर्धन याने. परमभट्टधारक महाराजाधिराज हे सार्वभौमत्वाचे बिरुद कोणी? तर प्रभाकर वर्धन याने धारण केले. बघा, तिसरा पॉईंट आला. हां, या नोट्स एका ठिकाणी लिहून ठेवा. डॅश डॅश कारकिर्दीतील नालंदा व वल्लभी ही विद्यापीठे जगातील श्रेष्ठ विद्या केंद्रे बनली होती. तर हर्षवर्धनाच्या कारकिर्दीतील नालंदा, वल्लभी ही विद्यापीठे जगातील श्रेष्ठ विद्याकेंद्रे बनली होती. ठीक आहे, पुढे बघा, डॅश डॅश हा कर्कोटक घराण्याचा संस्थापक होता, तर दुर्लभ वर्धन हा कर्कोटक घराण्याचा संस्थापक होता. नाण्यांवर खरोष्टी लिपी आढळते. डॅश डॅश नाण्यांवर खरोष्टी लिपी आढळते, तर शकांच्या नाण्यांवर आढळते. डॅश डॅश नाण्यांवर देवदेवतांच्या प्रतिमा होत्या, तर कुशाणांच्या नाण्यांवर देवदेवतांच्या प्रतिमा होत्या. भारतीय, ग्रीक, रोमन, इराणी व शक संस्कृतींचा संगम डॅश डॅश प्रदेशात झाला होता, तर गांधार प्रदेशात. भारतीय, ग्रीक, रोमन, इराणी, शक संस्कृतींचा संगम गांधार प्रदेशात झाला होता. गांधार शैली ही डॅश डॅश या विषयाशी संबंधित आहे, तर मूर्तिकला या विषयाशी संबंधित आहे. गांधार शैली मूर्तिकला या विषयाशी संबंधित आहे. भारत रोम व्यापारात डॅश डॅश महत्त्वाचा होता, तर तांबडा समुद्र महत्त्वाचा होता, रेड सी भारत रोम व्यापारात. वाकाटक घराण्यातील प्रसिद्ध राजा डॅश डॅश हा होता, तर प्रवरसेन. वाकाटक घराण्यातील प्रसिद्ध राजा कोणता, तर प्रवरसेन. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा व्हिडिओ इथेच समाप्त करू. हां, आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.